नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला वाटेल मी कुठे फिरायला चाललोय. आज आपण कुठे फिरायला जाणार नाही आहोत, पण आज आपण खेकडे पकडायला जाणार आहोत. Alibaug मध्ये पारंपरिक पद्धतीने कसे खेकडे पकडले जातात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. फायनली आता आपण खाडीत आलेलो आहोत. तर आता आपण इकडनं या खारकोटाच्या इथनं आपण सुरुवात करणार आहोत झिली टाकायला. तर ही तुम्ही पाहू शकता, हा घास आहे तो त्या चिंबोड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी लावला जातो आणि ह्या जाळाचा मारा 2चा असतो आणि या झिल्याला बनवायसाठी कमीत कमी 100 रुपये खर्च येतो. इकडे या साईडला टाको म्हणजे दिसेल. टाक. आता मग रो वाईज आपण आता हे गाडी टाकत जाणार आहोत. आता हे नीलदा किती वेळाने उकवायचे असतात?
अर्धा तास.
तर या अर्धा तासानंतर आपण एक एक काढत येणार लाईनीत. हे सर्व काम शिस्त पद्धतीने केलं जातं, काहीच घाई नाही होत हे काम करताना सर्व. हे काय नीलदा पट्ट्याचं आहे ना? हे
हे सचिन दादांचं बोसकीचं.
आमच्याच इथलं एकदा मच्छीमाराचं आहे. आता पाणी येतंय ना नीलदा?
भरती चालू आहे.
आता हे आपण खाडीच्या मेरेला टाकत आलेलो आहोत. 10:45 पासून आम्ही सुरुवात केली जवळपास आणि आता अर्ध्या तासाने काढायची सुरुवात करू परत. हे सर्व मॅनग्रोव्हचं जंगल आहे. आमच्या इथे याला काय बोलतात नीलदा? पालकट बोलतात आमच्या इथे. आता आपण पाटणावर सर्व झिली टाकत टाकत आलेलो आहोत. आता जवळपास 11 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. मग आता परत त्या टोकाला जाणार आणि आपण आता उकवायची सुरुवात करणार एक एक.
आता तुम्हाला वाईट वाईट दिसत असतील, याला भेंड बोलतात. याच्या खालीच आपला तो गाडा आहे, पण त्या लांबनाच जायचा, कारण की चिंबोड्याला हुल लागली तर तो तिथनं पळून जातो. आता बरोबर 11:15 झालेले आहेत आणि आपण आता त्या टोकावर ना या टोकावर आलेलो आहोत. आता हा बघा, आपण काढणार आहोत आता.
फेल गेलेला आहे.
फेल गेला पहिला, पहिले याच्यात कायच नाही.
फेल गेलाय तो डिलीट करा.
नाही ते पण दाखव असताना, ते पण लागलेला आहे छोटा, पण त्याला निर्धाने सोडून दिला.
हा
हा तिसरा याच्यात लागलाय, तो पण सोडून दिला छोटा आहे म्हणून. आज मोठे गेलेत कुठेतरी. आज पाणी पण खूप नाही आहे, म्हणजे भरती पण छोटी आहे आज आणि शांत पाणी आहे एकदम.
येऊ दे मुख्य
हा पहिला भेटलेला आहे, त्याला होडी सोडला. तो आता होडी तिकडे तिकडे धावेल फक्त, चावू नको रे.
वर घे पाय, तू इकडं लाव पाय. हा.
आता आपल्याला 6 याच्यातून एक भेटलाय. हे पण काढायची टेक्निक असते, पूर्ण हळूवार न्यायला लागतं. 2 एकाच याच्यात 2 लागले. आता हे सर्व पाण्यात खेळत आहेत. आता हे बघा किती शिस्त पद्धतीने लावले जातात, परत होते तसे.
काल इथंच ना निलदा तुला भेटला? काल इथेच निलदाला किती 1.5 kgचा ना खरप्या भेटला. खरप्या म्हणजे खेकड्याची एक जात असते, ती खरप्या खेकडा भेटला, खूप मोठा होता.
अरे बाला सुट्टी घेतलेलीस ना? काय नाही हो, तुम्हाला परत आलं. बंद.
सकाळी 6 वाजता आलो.
किती मोठं आलं.
आम्हाला व्हिडिओ करायची आहे ना युट्यूबला टाकायला.
असं काय?
हे बघ चालू आहे म्हणून आलोय. घास पण सोडायचा येईल.
ते पण आत्ताच आलेत खालून खेकडे पकडून. छोटे छोटे ते सोडून द्यायचे. मच्छीमारांचं असं म्हणणं असतं की ते छोटे चिंबोडे सोडले की परत मोठे होऊन आपल्यालाच मिळतात. याच्यात पण एक भेटलाय. आला आला कसला तो. अजून एक आला. त्याच्या लागलाय का काय? तो एकदम शांत शांत आहे. आता पहिला डाव पूर्ण केला आम्ही वरना, त्यात आम्हाला 10 चिंबोडे लागले. आता आम्ही ही आता अशीच परत लाईनीत टाकत टाकत पूर्ण खाली जाणार आहोत.
हे तुम्ही आमच्यावरती पाहू शकता की हाशिवऱ्याची चिमणी, ती पहिली व्हिडिओ केलेली आहे मी, तुम्ही डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जाऊन ती पाहू शकता. हा बघा मोठा आलेला आहे. याला काय बोलतात नेमका, कोण आलाय?
धांग्या.
ढांगे आलाय, ढांगे, याला ढांग्या बोलतात. नंतर मी सांगेन ते ढांगे आणि कुर्ली कशी ओळखली जाते ते. आता याला ते टाकतात त्याला काय बोलतात नेमका? आखी आणि तो झिली. आता आपल्याला 10-12 एवढे केले तेव्हा एक मोठा डांग्या लागलाय आणि बाकी सर्व चिल्ली पिल्ली आहे. ते बघा खेळत आहेत होडीत. तो बघ, तो बघ, तो बघ. आता दुसऱ्या डावाचे आपले गाडे मांडून झालेले आहेत. आता आपण जरा रेस्ट करणार आणि परत अर्ध्या तासाने काढायची सुरुवात करणार आहोत.
किती वाजले बघ.
आता आपले आता हे पहिल्या डावा दुसऱ्या डावाचे आपण ते जिले त्या लाईनीत टाकून आलेलो आहोत. आता अर्धा तास काय करणार, तर हे अर्धा तासात आपण आपले जे भेटलेले आहेत चिंबोडी ते बांधणार आहोत. आता ती बांधण्याची पद्धत बघा कशी बांधली जातात.
त्याला नाही कोणी काय नाही.
हा पहिलाच लागलेला आपल्याला तो ढांगा ना आता कुर्ली होती. आता बघितला तर समजलं आम्हाला किती कुर्ली आहे.
व्ही शेप आहे ना? व्ही शेप नाही, यू शेप. यू शेप म्हणजे कुर्ली आणि व्ही शेप म्हणजे ढांगा असा ओळखला जातो. आणि ही आता आमची पहिल्या डावाची चिंबडी. नीलदा दाखव, ही किती किलो भेटली आपल्याला? एक किलो भेटली आपल्याला सर्व ही. आता दुसऱ्या डावाला आपण थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. आता आपण इथनं दुसऱ्या डावाला सुरुवात करणार आहोत. सर्व काम हे सर्व शिस्त पद्धतीने केलं जातं. दुसऱ्या डावाची आम्ही अजून 7-8 झिली उकवली तरी अजून आम्हाला एक पण चिंबडा लागलेला नाही. एकाच याच्यात दोन लागले. एक तर गाड्यातून पडून गेला आणि दुसरा आला. हा पण खरपा आहे ना नीलदा? एकाच याच्यात दोन आले. आता सुरुवात झाली, आता खूप भेटतील. हा बघा अजून एक लागला मोठा. हा तर डुबत चाललाय नीलदा ना.
सावली नाही येत.
होता. ए! पडला कसा? अरे यार, चिंबोडा विथ शंख. एक चिंबोडा आणि दोन शंख.
लास्ट झळा.
आता दुसऱ्या डावाचा लास्टचा झिला आहे, शेवटचा. दुसरा डाव आपला आता कंप्लीट झालेला आहे. आता परत आपण त्या टोकाला जाणार आणि मग ती आता जे दुसऱ्या डावाला भेटलेले सर्व चिंबोडे आपण ते बांधणार आणि परत अर्ध्या तासाने आपला तिसरा डाव सुरू करणार. आता आम्ही आता शेवटच्या डावाला सुरुवात केली आहे. आता 2:30 वाजता ओटी सुरुवात होईल परत, म्हणून ते ओटी लागण्याच्या आधी काढायचे असतात, नाही तर चिंबोडा जातो. आता आम्ही आता मोठ्या काडीतून त्या मोठ्या काडीच्या गल्ल्या असतात तिकडे आलो, त्याला खोशी बोलतात. आता आम्ही खोशीत सर्व झिल्या टाकलेल्या आहेत. तर आता आम्ही झालाय डाव, 7 झिली काढली, 7 झिल्यांना आम्हाला बऱ्यापैकी चिंबोडा लागलेला आहे. आता आम्ही सर्व घास सोडून परत तिकडे टाकणार आहोत. मग 2-3 दिवसांनी याच जागेवर परत येऊन आम्ही झिली टाकणार. म्हणजे घास बघून चिंबोडा त्याच जागेवर त्याचा बेळ बनवून तिथेच राहतो. इथे आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे चांगला चिंबोडा लागत आहे आणि साईज पण बऱ्यापैकी आहे या चिंबोड्याची. आता अचानक रिमझिम पाऊस सुरू झालाय, ढगांचा कडकडाट,
पक्ष्यांचा फडफडाट.
पक्षी पण इथनं उडू लागलेत आणि आम्हाला अजून बरीच झिली उगवायची आहेत.
घास नंतर सोडू, पहिला पळूया घरी.
वात पडला ना आता. आता पाऊस वाढल्यामुळे आम्हाला परतावं लागणार. आम्ही आता घाई झाली आहे आमची. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.